लाईव्हला आलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं बऱ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात येऊन जातील. लाईव्ह सेशनला यावं अशी विनंती मी आपल्या सर्व लोकांना करत आहे. लाईव्हला आलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी या लक्षात येऊन जातील. व्हिडिओची क्वालिटी जर चांगली असेल तर सांगायचं होय, व्हिडिओची क्वालिटी चांगल्या पद्धतीने आहे. महत्त्वाचा असा उपाय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे, <clears throat> बसलेलो आहे. तर सोरायसिस या आजाराने ग्रस्त असे बरेच रुग्ण सापडतात. या सोरायसिस <clears throat> विकारानं त्रस्त झालेल्या लोकांसाठी अत्यंत प्रभावी असे उपाय मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहे. तर पटापट लाईव्हला या. आवाजाची क्वालिटी चांगली असेल सांगायचं होय, आवाजाची क्वालिटी चांगल्या पद्धतीने आहे. <clears throat> आयुर्वेदामध्ये कुष्ठ नावाचा प्रकार सांगितलेला आहे. जी लोक लाईव्हला येतील त्यांनी टिकून राहा अशी ही विनंती मला आपल्या सर्व लोकांना करावायची आहे. टिकून राहिलात तर बऱ्याचशा गोष्टी कळतील, कारण सोरायसिसवरती या सोरायसिस या आजारावरती उपाय नाही. सोरायसिसवरती बरीच लोक वेगवेगळी उपचार करत असतात, परंतु उपाय नाही असं सांगितलं जातं. परंतु मी तुम्हाला काही tips सांगणार आहे, मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे या सोरायसिसवरती, आणि ते उपाय जर तुम्ही करताय तुम्हाला शंभर टक्के लागू पडतील असे उपाय मी तुम्हाला सांगतोय. तर लाईव्हला तुम्ही आलात असं गृहीत धरून मी तुम्हाला उपाय सांगत आहे. आयुर्वेदामध्ये कुष्ठाचे प्रकार सांगितलेले आहेत. आता कुष्ठ म्हणलं की तुम्ही म्हणता लेप्रसीचा प्रकार आहे की काय? त्वचा विकाराला कुष्ठ ही संज्ञा देण्याची आयुर्वेदामध्ये पद्धत होती, आजही आहे. तर आयुर्वेदामध्ये विचर्चिका नावाचा आजार सांगितलेला आहे. विचर्चिका म्हणजेच पाम सोरायसिस म्हणू शकतो आपण. एक कुष्ठ नावाचा प्रकार सांगितलेला आहे, म्हणजे ज्यांना ज्यांना खपल्या पडतात, म्हणजे माशाच्या खवल्याप्रमाणे खपल्या पडणं, तर त्या सोरायसिस असं म्हणतात. व्हिडिओ थोडासा लांब होणार आहे, पण बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहे. दीर्घकालीन व्हिडिओ, मोठा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय, तर त्यामुळं महत्त्वाची अशी माहिती स्क्रीनकडे बघत नाही, कारण डोळ्याला त्रास होतो ना. तुम्ही म्हणताल डॉक्टर वरती काय बघतात किंवा आमच्यासमोर बघत का नाहीत, कारण डोळ्याला सतत त्रास होत असतो स्क्रीनचा, मोबाईलच्या स्क्रीनचा. तर तुम्हाला मी एक कुष्ठ आयुर्वेदामध्ये सात म्हणजे मोठे कुष्ठ आणि अकरा लहान कुष्ठ असे प्रकार, टोटल अठरा कुष्ठांचे वर्णन केलेलं आहे. त्या कुष्ठांचं वर्णन करताना त्यामध्ये काय उपाय करायचे, काय योजना करायची याविषयीचं अत्यंत मार्मिक सटीक विवेचन केलेलं आहे. तर या सोरायसिसवरती एककुष्ठ म्हणजेच तुम्हाला खवल्या, माशाच्या खवल्याप्रमाणे जर तुम्हाला त्रास होत असेल, म्हणजे माशाच्या खवल्या कशा पडतात तर तशा पद्धतीने जर तुम्हाला असं खपल्या पडत असेल तर तो आजार एककुष्ठाचा आजार असं म्हणू शकतो आपण. तर यामध्ये खाज असते प्रचंड, यामध्ये आग असते प्रचंड. खाज कमी करण्यासाठी, आग कमी करण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगत आहे. उपाय साधे सोपे एकदम आहेत, परिणामकारक असे उपाय सांगतोय. तर आपल्याला मी तुम्हाला एक औषध सुचवत आहे सुरुवातीला, शतदौत घृत. शत म्हणजे शंभर, दौत म्हणजे धुतलेलं, शंभर वेळा धुतलेलं तूप, <clears throat> या शतदौत घृत असं म्हणण्याची पद्धत आहे. बाजारामध्ये जे मिळतं, आयुर्वेदिक वैद्य मंडळी आमच्यासारखे स्वतः तयार करतात. तर शतधौत घृत तुम्ही तयार करायचं. हे शतधौत घृत अत्यंत उपकारक, अत्यंत फायद्याचं असं ठरत असतं. तर तुम्ही काय करायचं, कडुनिंबाची डहाळे आणायची. कडुनिंबाची डहाळे आणल्यानंतर त्याची पावडर करायची पानांची. साधारण एक वाटीभर पानांची पावडर करा, चंदनाची वाटीभर पावडर करा आणि ज्येष्ठमध नावाची पावडर बाजारात मिळते त्याची पावडर वाटीभर करा. तिन्ही पावडर मिक्स करा आणि शतधौत घृतातून मिक्स करून तर तुमच्या सोरायसिसवरती तुम्ही जर लावताय तर तुम्हाला मस्त असा आराम पडतो, छान असा आराम पडतो. बऱ्याच लोकांना या साध्या सोप्या उपायानं अत्यंत उत्कृष्ट असा आराम पडलेला आहे. <clears throat> जी काय त्वचा असते, जे काय स्किन असते, या स्किन कसं काय बरं होईल, तर स्किन बरी करण्यासाठी मी तुम्हाला एक काढा सुचवत आहे. हा काढा मी बऱ्याच जणांना सांगत असतो. मला वाटतं फेसबुकवरती हा काढा स्किन विकारावरील, स्किन धुण्यासाठी, त्वचा धुण्यासाठी या मला वाटतं बहुतेक पंधरा सोळा लाख लोकांनी व्हिडिओ बघितलेला आहे. आमचे व्हिडिओ फेसबुकवरती, इंस्टावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात, यूट्यूबवरती सुद्धा व्हायरल झालेले आहेत. परंतु मोठे मोठे व्हिडिओ दिलेत तर बऱ्याच लोकांना त्या गोष्टींचं लक्ष देईल. त्या अनुषंगाने मी तुम्हाला उपाय सांगत आहे. नमस्कार म्हणतात बरेच लोक, नमस्कार. तर मी स्क्रीनवरती स्क्रीनवरती जास्त नजर ठेवत नाही, मगाशी तुम्हाला सांगतोय. तर आता सोरायसिसवरती शतधौत घृतातून चंदनाची पावडर, ज्येष्ठमधाची पावडर आणि कडुनिंबाच्या पानांची पावडर लावल्यानंतर चमत्कारिक आराम घडतो. बऱ्याच लोकांना हा त्याचा फायदा झालेला आहे. आम्ही तसे प्रत्यक्ष रुग्ण बघितलेले आहेत. तर हा साधा सोपा उपाय करायचा. तुम्हाला जर खाज पुष्कळ प्रमाणात असेल तर तुम्ही <clears throat> चहा बंद करा. चहा बंद केला तर खाज कमी होते. एक सिंपल उपाय आहे, साधा उपाय. खाज जर तुम्हाला जास्त असेल त्वचा विकारावरती तर तुम्ही चहा बंद करायचा. दुधाचा चहा विशेषतः पिल्यामुळं खाजा या प्रचंड प्रमाणात वाढत असतात, तर दुधाचा चहा बंद करा. तुम्ही जर खूप गोड पदार्थ खात असाल, गोड म्हणजे खूप दही जर खात असाल तरी तुम्हाला खाज प्रचंड प्रमाणात येईल.
तुम्ही पेढा खात असाल तरीसुद्धा तुम्हाला खाज प्रचंड प्रमाणात येईल. तुम्ही मिठाईचे पदार्थ खूप प्रमाणात खात असाल तरी तुम्हाला खाजा प्रचंड प्रमाणात येईल. तुम्ही चिकन, मटण, मच्छी, लोणचं, पापड, आयु आयुर्वेदामध्ये पित्तानुबंधी सोरायसिस असा नावाचा प्रकार सांगितलेला आहे. पित्तानुबंधी, तर पित्तानुबंधी या सोरायसिसमध्ये होतं काय? पित्तानुबंधी पित्ताचा पित्तकर आहार विहार म्हणजे तेलकट, तिखट, खारट, आंबट, लोणचं, पापड हा आहार केल्यामुळं बऱ्याच जणांना पित्तामध्ये रक्तामध्ये उष्णता वाढते. पित्तामध्ये उष्णता वाढते. ही पित्तातील उष्णता, रक्तातील उष्णता मग त्वचेवरती पसरते आणि मग खाजा प्रचंड प्रमाणात होतात. एखादी खाजेची गोळी घेऊन एखादी खाजेची गोळी घेऊन किंवा एखादं लोकल ॲप्लिकेशन करून सोरायसिस हा आजार फक्त दबला जाईल, परंतु पूर्णतः बरा होणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. मग रक्तशुद्धीची, पित्तशुद्धीची उपाययोजना केली तर तुमचा आजार हा बऱ्यापैकी कंट्रोल होऊ शकतो. सोरायसिसमध्ये सोरायसिस या विकारामध्ये अनुवंशिक जर आजार असेल, अनुवंशिक आजार, सर मला पित्त जास्त आहे, उपाय सांगा, बालाजी कदम दादा यांनी असं सांगितलेलं आहे. त्यांचासुद्धा प्रश्नाला उत्तर देतो. कदम दादा, पित्त जास्त होत आहे याचा असा अर्थ की तुम्ही पित्तकर मागाशी सांगितल्याप्रमाणे आहार घेताय का? आता पित्तकर आहार कुठला? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ, लोणची, पापड जर जास्त प्रमाणात खात असाल तर तुम्हाला त्याचा त्रास शंभर टक्के होणार आहे. तुम्ही तंबाखू खात असाल, कुठलं दारू, इडी, काडी किंवा कसली व्यसनं करत असाल तर तुम्हाला त्याचा त्रास हा शंभर टक्के होणार आहे. तुम्ही वेळेमध्ये जेवण करत नसाल, वेळेत जेवण केलं पाहिजे, बारा ते एकला जेवण करणं, संध्याकाळी सात ते आठला जेवण करणं हे आयुर्वेदामध्ये अपेक्षित आहे. परंतु तुम्ही जर वेळेवर जेवण करत नसाल तर तुम्हाला पित्ताचा त्रास शंभर टक्के होणार आहे. तुम्ही आहारामध्ये दही जर खाताय तर तुम्हाला पित्ताचा त्रास शंभर टक्के होणार आहे. लोणचं खाताय, मांस मसाले खाताय, तुम्हाला पित्ताचा त्रास शंभर टक्के होणार आहे. भले आज होईल किंवा उद्या होईल, पित्ताचा त्रास हा शंभर टक्के बऱ्याच लोकांना होत असतो. आता पित्तकर आहार विहार, विहार म्हटलं म्हणजे काय, बरीच लोकं उन्हातान्हात फिरतात बघा. उन्हातान्हात फिरलं तरी पित्त होतं, गरमीमध्ये फिरलं तरी पित्त होतं, मसालेदार पदार्थ खाल्लं तरी पित्त होतं. तुम्ही सतत गरम गरम पाणी पिलं तरी बऱ्याच लोकांना पित्ताचा त्रास होऊ शकतो. काही लोक वजन कमी करण्यासाठी बघा, वजन कमी करण्यासाठी बरेच लोक मग हे करतात, गरम पाणी पितात. मग माणसं सांगतात आम्हाला उष्णता वाढली, वजन काय कमी झालं नाही पण उष्णता भयंकर वाढलेली आहे, असे बरेच लोक प्रश्न विचारतात. तर उष्णता कमी झाली पाहिजे, पित्ताचा त्रास कमी झाला पाहिजे. मग पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी एक तुम्हाला घरगुती उपायसुद्धा या अनुषंगानं सांगतो. आत्ता लाईव्ह सेशन करायच्या अगोदरच दोनच मिनिटापूर्वी एकाला सांगितला उपाय <clears throat> मुंबईवरच्या लोकांना. माझी मुंबईकडे व्हिजिट असते, आता रविवारी पंचवीस ऑगस्टला मुंबई या ठिकाणी व्हिजिट आहे, पंचवीस ऑगस्टला मुलुंड आणि वाशी या ठिकाणी. तर काय करायचं, अर्धा अर्धा वाटी तुम्ही एक तीन जिन्नस घ्या. अर्धा अर्धा वाटी कुठलं, अर्धा वाटी ओव्याची पावडर घ्या, अर्धा वाटी बदामाची पावडर घ्या, अर्धा वाटी सुकं खोबरं. सुकं खोबरं सुकं खोबरं हे पित्त थोडंसं शोषून घेत असतं, तर सुकं खोबरं पित्त शोषून घेण्यासाठी अर्धा अर्धा वाटी सगळं घ्यायचं. तिन्ही जिन्नस एकत्र मिक्स करायची आणि डब्यात ठेवायचं. जेवण झालं की तीन किंवा चार चिमट्या चावून चावून खाताय तर तुम्हाला पित्त भासताना दिसतं, पित्ताचा त्रास कमी होताना दिसतो. हा साधा सोपा उपाय पित्तावरती सर्व करायचं. हे सर्व आम्ही खात नाही सर. बरं, असंही म्हणतात ती लोकं कदमदादा, मग खात नसेल तरीसुद्धा तुम्ही वेळेवर जेवण करत नसाल किंवा जेवणामध्ये शेंगदाणा वापरत नसाल तरी पित्ताचा त्रास होतो. तुम्ही <clears throat> ताण जर घेत असाल, मानसिक ताण, मानसिक टेन्शन, मानसिक तणाव, मानसिक चिंता, तरीसुद्धा पित्ताचा त्रास हा वाढताना दिसत असतो. त्यामुळं वा मानसिक ताण, टेन्शन हे घेऊ नये असंही मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगू इच्छितो. विषय चालला आहे आपला सोरायसिसचा. तर सोरायसिस या विकारामध्ये जर होतं काय, म्हणजे सोरायसिस अनुवंशिक असत, म्हणजे आईवडिलांना सोरायसिस झाला असेल, आईवडिलांना जर सोरायसिस झाला असेल तर तो मुलांमध्ये येण्याची शक्यता असते. अगदी जन्मतः मुलांचं जे काही शौचाची जागा आहे तिथे सुद्धा खाजा प्रचंड येतात, डोळ्याची जागा आहे त्या ठिकाणी खाजा येतात. अगदी जे आपला जो काय वरचा कपाळा केसांचा भाग असतो, वरती टाळूचा भाग, त्या त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच लोकांना खाजा प्रचंड आलेल्या प्रत्यक्ष बघितलेल्या आहे. इतकी वाईट परिस्थिती असते. अनुवंशिक आजारामध्ये जर पथ्यपाणी पाळलं, काही गोष्टी पाळल्या तर आपण कंट्रोल करू शकतो, पण पूर्णतः बरं होणं तसं अवघड आहे. परंतु तुम्ही खाण्यामध्ये जर ब बिघाड झाला असेल, खानपानामध्ये जर बिघाड झाला असेल तर तुम्हाला छान पद्धतीने आराम हा नक्कीच नक्कीच पडत असेल सोरायसिस या विकारामध्ये. आता खानपानामध्ये काय तुम्ही बदल करणार, तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर करा असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही आहारामध्ये तुपाचा वापर करा. मग तुपं कशी खायची? तुपं खाताना तुम्ही डाळीतून खावा, भाजीतून खावा, भाकरीतून खावा. साधारण दोन चमचे. तुम्ही म्हणताल कुठल्या कंपनीचं तूप घ्यायचं का, तर कुठल्या कंपनीचं तूप घेऊ नका.
म्हणजे तूप स्टँडर्ड तूप हे घरी तयार केलेलं पाहिजे. आता कंपन्यांचं आपण कुठल्या कंपन्यांना दोष देत नाही किंवा कंपन्यांना नावं ठेवत नाही, तसं नावं ठेवण्याचा आपल्याला अधिकारसुद्धा नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की आपण तुपं खाताना आपण स्वतः आपण घरी तयार करून तुपं खावीत, असं माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं. कारण संस्कार नावाचा प्रकार असतो, हा संस्कार नावाचा प्रकार आपण स्वतः घरी तयार करू शकतो. म्हणजे लोणी, ताक, तूप तयार केलं तर ते आजकाल बघा म्हणजे तुपं मिळतात ते दुधाचे जे काही दूध असतं, <clears throat> दुधाचं तापवल्यानंतर वरती जे काही साय, ती साय तापवली की तुपं तयार करण्याची म्हणजे एक वेगळी पद्धत आजकाल झालेली आहे. पण ही आयुर्वेदाला तुपं, हा तूप आयुर्वेदास मान्य नाही. हा तूप आयुर्वेदामध्ये विचारात घेतला नाही, तर या तुपांचा फायदा विशेष असा होणार नाही. तर तूप कसं पाहिजे? तूप हे तुम्ही दही तयार करायचं सर, लोणी करायचं कडवून, ताकं बाजूला करायची, ते लोणी कडवून त्याच्यामध्ये पाहिजे तर बेलाची पानं टाकू शकता, <clears throat> तुळशीची पानं टाकू शकता. वेगवेगळी पद्धती असतात बघा तुपं करण्याची. काही लोक हळदसुद्धा टाकतात, हळकुंडसुद्धा टाकतात तुपं करताना. म्हणजे जसं वेश देश तसा प्रथा वेगवेगळी असते. विशेषतः बेलाची पानं टाकल्यानंतर तुपामध्ये एक सात्विक असा गुण येत असतो, असंही ऐकलेलं आहे, प्रत्यक्ष बघितलेलं आहे, प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. हे तूप जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा हा होणार असतो. या तुपाचं वर्णन करत असताना बऱ्याच गोष्टींचा विचार केला पाहिजे. आयुर्वेदामध्ये किंवा आयुर्वेदीय चिकित्सेमध्ये आपण, आवाज येतोय का ऐकू छान पद्धतीने? आवाज चांगल्या पद्धतीने ऐकू येत असेल सांगायचं, होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. तर या गोष्टी असतात, या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं. तर आयुर्वेदीय काही गोष्टी असतात, आयुर्वेदिक गोष्टींचा विचार करत असताना याचा विचार करणं खूप गरजेचं असतं. शास्त्रामध्ये काही गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. शास्त्रामध्ये काही गोष्टींचं वर्णन केलेलं आहे.